मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. अशोकनगर येथे सुरू झाले शुद्ध शाकाहारी द ग्रँड विंटेज रेस्टॉरंट. सत्यशोधक पद्धतीने रेस्टॉरंटचे उद्घाटन करून सामाजिक कार्यकर्ते भरत जाधव, पुष्कर जाधव व सौ क्रांती भरत जाधव यांचा आदर्श.
महादेव चंद्रगुप्त मौर्य भैरवाचा चांदोबा अगडबम नगारा सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा निळा घोडा पायी तोडा.
खवय्यांची लज्जत पूर्ण करण्यासाठी श्री पुष्कर जाधव यांनी अशोकनगर येथे द ग्रँड विंटेज रेस्टॉरंट सुरू केले आहे. हे रेस्टॉरंट पूर्णतः व्हेज आहे. या हॉटेलचे शानदार उद्घाटन रिपाईचे उत्तर महाराष्ट्र नेते तथा माजी नगरसेवक श्री प्रकाश लोंढे, माजी सातपूर प्रभाग सभापती तथा माजी नगरसेवक श्री नंदुशेठ जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उत्तर महाराष्ट्र रिपाई नेते प्रकाश लोंढे, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, माजी नगरसेवक योगेश भाऊ शेवरे तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रकाश महाजन, युवा नेते मच्छिंद्र माळी, अनिल माळी, पोपटराव जेजूरकर, अश्विन महाजन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे सातपूर विभागीय अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, शिवसेनेचे युवा नेते नरेश भाऊ सोनवणे, बाळा आव्हाळे तसेच युवा नेते सार्थक नागरे, रवी पालवे, राज्य कर्मचारी सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब भोजने, महारुद्र नागरी सहकारी पतसंस्थेचे पदाधिकारी गोविंद माळी, गुलाब माळी, ज्ञानेश्वर थोरात, दीपक गांगुर्डे, प्रमोद वाकचौरे, भिकाजी सोनवणे, समाधान तिवडे, ज्ञानेश्वर क्षीरसागर, देवेंद्र निकुंभ, जगदीश पाटील, दिनेश चव्हाण उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
पुष्कर नसतानापासून माझ्याबरोबर आहे आणि खूप किस्से कहाणी अशा किस्से आहेत, एक पुस्तक होईल हे हे इथं उभं राहण्याचं एक मोठं पुस्तक अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. विशेष ह्या गल्लीचं लय मोठं पुस्तक सांगाल मी तुम्हाला. म्हणून मी सांगितलं का श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरून ऊन पडे. याचा अर्थ असा आहे की हा श्रावण महिना म्हणजे काय, तो आपल्या आयुष्यातला महिना आहे की या आयुष्या आयुष्यामध्ये सुखदुःखाचे अनेक प्रसंग येत असतात आणि त्या प्रसंगाला टाळून, त्या प्रसंगाशी लढून किंवा त्या प्रसंगाला सामोरे जाऊन जेव्हा आपण यशस्वी होतो तेव्हा म्हणजे सण सोहळा आपण म्हणतो, श्रावणापासून जे सण सोहळा वगैरे सुरू होतात तसा हा एक समारंभ आहे माझ्या दृष्टिकोनातून. दुसऱ्या तुम्ही म्हटलं अर्धा तास पाऊस, तुफान वारा पाऊस धारा कधी ना आम्हा शिवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. तुफानातल्या दिव्याची भूमिका नंदुशेठ तुम्हाला आणि मला बजवावी लागते. जेव्हा त्या तुफानाच्या दिव्यात तुम्ही बजावणार नाही तेव्हा दोन ट्रेडिशन मध्ये मारून जातो. वाईट सांगतो, आत्महत्या अजिबात कोणी करू नये. एका बाजूला आत्महत्या करतो किंवा दुसऱ्या बाजूला निराश होतो आणि काहीतरी वेगळ्या पद्धतीने वाटचाल करतो. दोन्ही न करता त्या आलेल्या संकटाशी, संकट कोणत्याही पद्धतीचं असतं, ते कोणत्याही पद्धत असते, कुटुंबाचं असतं, परिवाराचं असतं, आर्थिक बाबीचं असतं, व्यवहाराचं असतं, व्यापाराचं असतं, राजकारणाचं, त्या संकटाशी लढवून म्हणजेच त्या तुफानातला दिवा होऊन जो लढतो ना त्याचं नाव भारत जाधव आहे. आणि प्रकाश लोंढे त्याच्याबरोबर म्हणून नाही मी कधी.
आपल्या अशोकनगरमध्ये आमचे जुने मित्र म्हणजे सत्त्याण्णव साली आम्ही या राज्य कर्मचारीमध्ये टिपऱ्या भरवल्या होत्या आणि तेव्हापासून मला वाटतं त्यांची माझी दोस्ती आहे आणि म्हणून त्यांनी आज हा एक चांगला असा उपक्रम आपल्या व्यवसायातून मांडलेला आहे. खरं तर माझंही नाव जाधव आहे आणि त्यांचंही नाव जाधव आहे आणि हा व्यवसाय जाधव जेव्हा करतात तो यशस्वीच होतो असं मला तरी वाटतं. आणि म्हणून मी आमच्या या कुटुंबाला ज्यांनी ज्यांनी आशीर्वाद दिले असतील त्यांचे खऱ्या अर्थाने आभार मानतो. जाधव परिवाराच्या वतीने आपल्या अण्णा प्रकाशजी आहेच, आमचे शेवरीजी, आपण ज्याचे काही असतील सगळ्यांनी जेजूरकर असतील, सगळे मान्यवर असतील, शिक्षक असतील, सगळ्या माझ्या माता भगिनी असतील, या व्यवसायाला शुभेच्छा देण्यासाठी आमचे प्रकाशजी महाजन असतील, आमचे हे प्रवीण नागरे असतील, सर्व महाजन, अनेक मान्यवर या ठिकाणी मला वाटतं या कुटुंबाला, या व्यवसायाला आशीर्वाद देणे, शुभेच्छा देण्यासाठी इथं जमलेले आहेत.
विंटेजच्या उद्घाटनाप्रसंगी सर्व मान्यवर आणि सर्व बंधू भगिनींनो, खरं तर मी पुष्करला खूप एक मला आनंद वाटतो का भरत भाऊंचा अगदी एक दुग्ध व्यवसायापासून जे आज परिश्रम चालू आहे, मी तर खूप छोटं होतो तेव्हापासून मी त्यांना बघतोय आणि खरंच पुष्कर आज त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून म्हणजे तू आज सेकंड हॉटेलची ओपनिंग केली. मी खरंच आमच्या शेवरे कुटुंबियातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो.
या नवीन हॉटेलच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, त्याचबरोबर या हॉटेलचे मालक भरतभाऊ जाधव, त्यांचे चिरंजीव पुष्करजी जाधव यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मित्र परिवार व नातेवाईक, नक्कीच आत्ताच पोपटरावांनी सांगितल्याप्रमाणे मागच्या एक वर्षापूर्वी त्यांनी शेजारीच एक हॉटेल चालू केलं होतं स्टारलाईट, आणि आता लगेच एक वर्षाच्या आत त्यांनी या ठिकाणी दुसरं हॉटेल चालू केलंय. तर नक्कीच त्याच्या पुढील वाटचालीसाठी आणि त्यांनी ह्या ज्या शाखा आहेत त्याच्या या नाशिक शहरात जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात चालू कराव्या अशा शुभेच्छा.
तर पुष्कर हा असा मुलगा आहे का तो ह्या अशा शाखा कमीत कमी दहा ते पंधरा या नाशिक शहरात उभ्या करील, कारण एवढं त्याचं कर्तृत्व आहे. कारण आपण बघितलं एकाच वर्षामध्ये त्यांनी दुसऱ्या हॉटेलचं उद्घाटन केलं, आपल्याला बोलवलं आपल्याला. आता याच्या पुढं तो अजून त्याची भरभराटी खूप जोरात होईल, यात काही शंका नाही. मी सर्व जाधव परिवारातर्फे सर्वांचं स्वागत करतो व माझ्या
ज्या हॉटेलचं उद्घाटन केलं होतं आम्ही त्यावेळेस पण होतो, परंतु अण्णासाहेब ते हॉटेल आमच्या काही कामाचं नव्हतं. आणि माळकरी माणसं, आता आमची सोय झाली. आता तरी माई स्वर्गीय माळीदादा आणि माळीदादांच्या परिवारातर्फे तसेच श्री महाराज नागरी सहकारी पतसंस्था परिवारातर्फे मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जाधव परिवारानं दुसरं रेस्टॉरंट चालू केलेलं आहे आणि आत्ताच अनेक सहकाऱ्यांनी सांगितलं की पुष्कर हा अतिशय कार्यक्षम असा मुलगा आहे. एक वर्षामध्ये त्यांनी दुसरं हॉटेल चालू करण्याचं यश मिळवलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे पहिल्या हॉटेलचं जेव्हा पूजेचा कार्यक्रम झाला, उद्घाटनाचा कार्यक्रम झाला, त्यावेळेस देखील सत्यशोधक पद्धतीनं हॉटेलचं पूजन करण्यात आलेलं होतं.
सगळ्यांचं मनापासून सहर्ष स्वागत. भारत भाऊंनी यापूर्वी देखील साहेबांना आणि आम्हाला आमंत्रित केलं होतं आणि त्यानंतर हे दुसऱ्यांदा त्यांनी आमंत्रित केल्याबद्दल भारत भाऊ यांचा आम्ही खूप खूप आभारी आहोत. आणि या ठिकाणी बोलणारे भरपूर आहेत, साहेबांचं बोलण्यास ऐकण्यासाठी आपण या सगळे आतुर आहोत. त्याबद्दल मी भारत भाऊंना शुभेच्छा देतो आणि येथे थांबतो.
महाराजांनी सांगितलं, राखावे बहुताचे अंतरे भाग्य येती तदनंतरे. भाग्य केव्हा उदायला येतं माणसाचं? तर ज्यावेळी लोकांचे मन जर जिंकले गेले तर हे शक्य असतं. आज पहिली ब्रँच त्यांनी मागितले नाशिक दरबार म्हणून बनवली आणि सेकंड ही ब्रँच त्यांनी ओपन केली. हे त्यांचं कष्टाचं प्रतीक आहे. पुष्कर भाऊविषयी थोडक्यात सांगतो, त्यांनी हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करून आणि मोठमोठ्या कंपन्या सुलावाईंसारखे एक्सपिरियन्स होल्डर लोक त्यांनी हँडलिंग केलेलं आहे आणि त्यांची बनवण्याची पद्धत अति सुंदर आहे. लांबून लांबून लोक खायला येतात.
जे प्रमुख झाले त्याबद्दलही भरत भाऊ यांच्याकडनं त्यांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर वास्तुविशारद माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव यांनीही कार्यक्रमास उपस्थिती दाखवली, त्यांचंही जाधव परिवारातर्फे हार्दिक स्वागत.
आनंद होते की जाधव परिवाराच्या विनंतीस मान देऊन हॉटेल ग्रँड विंटेजच्या उद्घाटन सोहळ्यास आपण सर्व अतिशय वेळात वेळ काढून इतका पाऊस चालू असताना सुद्धा उपस्थित राहिला. प्रकाश प्रकाशजी महाजन, पोपटराव जेजुरकर, अनिल माळी, गोविंद आबा हे सगळे माझे ह्या नियोजन करण्यासाठी फार फार मोलाची मदत करतात आणि त्याच्यामुळे असे अनेक कार्यक्रम यशस्वी होतात. खरं म्हणजे हे फार बॅकिंग मला देतात की असं, त्याच्यामुळे माझा कार्यक्रम हा यशस्वी होतोच. आणि अगदी बरोबर बोलले. तरी पुन्हा एकदा जाधव परिवारातर्फे आपले सर्वांचे मनापासून आभार मानतो. तसेच कार्यक्रम संपल्यानंतर
सौ क्रांती भरत जाधव, पुष्कर भरत जाधव, निर्मला बाळासाहेब जाधव, कल्पना मनोज जाधव, आकाश मनोज जाधव, काजल आकाश जाधव, कृष्णा मनोज जाधव, गोविंदराव जाधव, सुनील जाधव, अश्विनी जाधव, प्रकाश जाधव, नंदाताई जाधव, रवींद्र जाधव, विद्याताई जाधव, संजय जाधव, योगिताताई जाधव, केतन जाधव, क्षितिज जाधव, विनिताताई मंडलिक, सौरभ मंडलिक, राजेंद्र थोरात, सागर अनाप सर, सीमाताई अनाप, राजेंद्र अनाप, शालिनीताई अनाप, अशोक मंडलिक, संगीताताई मंडलिक, चेतन सरोदे, पूजा सरोदे, दर्शन मंडलिक, रंजनाताई मोरे, कविताताई कटारिया, त्र्यंबकराव तुपे, आशा तुपे, तेजस तुपे, निलेश जाजू, कीर्तिताई जाजू, दिनेश लोहार, दीपक गांगुर्डे, कृष्णा मंडळ, दयाबाई गजभार, भावेश शिंदे, कृष्णा सोलंकी, भूषण देवरे, निखिल सोनार, संकेत गांगुर्डे, प्रीतम सागर, भूषण कचवे, निखिल सोलंकी, ओमराजे देशमुख, गिरीश सोलंके, देवेंद्र येवले, राहुल जाधव, हर्षल सोनवणे, दर्शन लोणारे, प्रतीक महाजन, वरुण माळी, कृष्णा पाटील, जीत सोनार, दीपक लोखंडे यांच्यासह सौ निलिमा जेजूरकर, स्वप्ना माळी, प्रियंका निकुंभ, माया क्षीरसागर, आप्तेष्ट नातेवाईक आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.